नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो,
नमस्कार नमस्कार.
शुभ संध्याकाळ सगळ्यांना. जावं तेल लावून देते केसाला व ती म्हणली लावती का मला संध्याकाळी मोबाईल बघायचा, माझा हात तेलकट होत्या ते म्हणली. मग म्हणलं लावती बाया ये म्हणलं, पण इकडे ये म्हणलं.
तुला काय मधनं दरवाजा खोलला, जाऊन बाथरूमात हात साबणान धुवून आली, झोपली, मोबाईल बघ नाही काय कर, त्याला धुतलं हात धुतलं झालं नाही. मला तिकडे बेजारकडे जायचं असू दे आता कस तरी.
चांगलं लावलंय ना तेल पण आत ना लावल्या तर नटत जा की कसं तरी. आजी आली बघा आज, आजी बघा इकडे बसले परतानाच्या मध्ये झोपले जाऊ इकडं. काय आजी?
आजी करा भाजी.
आजी
आजी करा भाजी.
कशाची भाजी?
आता आजीनं स्वेटर घातलाय, काय बघताय? सकाळ बघा.
सकाळी बघा आता आजीने स्वेटर घातलाय, आता आजीला बघू नका.
चष्मा पण काढलाय.
काढला चष्मा बी काढला बाई, ठेवला त्या खोकड्यात. अगं आई, आई, आई.
गार लागतंय का म्हणते. झोपली बघा आजी, जेवण झाली आताच आणि झोपली आजीबाई.
आजी माझं कापड घ्यायला झाली.
भाकरी केलती बाजरीची आणि हे केलत बेसन.
झोपली आता.
मला पिंटा.
खाल्लं पोट भरून.
ती हिजी बी बांधा येत नाही का टोकऱ्याला मफलेर?
आ
मफलेर ग.
आता आजकाल मग प्रिय कोण बांधतंय का?
उघडं कर ही लोंबते ती कसली असते.
तुला वळण येत नाही तर किती बी काय बी कर.
तुला आता कुठं जायचंय वळण घेऊन?
नाही कुठं जायचं, येत नाही म्हणते ना मी तर.
नामीनं तुझं बांधून देते की
नाही सकाळ बाया गळ्यात यावं केस.
बोलावते की त्याला.
शिकली गाडी नाही का दारात आणून बसवली उगाच तिला.
आता शॅम्पून धुया काय
आ
दारात आणून बसवली का तिला?
शिकते की मळाला येतोय मला. फक्त
आणि डांबरीला का हिंडवायची?
कसलं
डांबरीला बी नाही, इथं बी लई गाड्या माझ्या भोवतानी आल्या तरी यायचं नाही मला. फक्त मला रस्ता मोकळा करून सोडायचा, मला गाडी चालवा येते.
केसरी ताटात
नाही आता उद्या दौंडीच करते गावात. माणसानं गाड्या काय कुणाच्या अण्णा गावठी पण गाडी घेऊन यायच्या म्हणून.
स्वेटर घातलं नाही का? नाही घातलं काय घातलं
गाडीला माझ्या आता चाव्या बिव्या घरात आणून ठेवलेले मी.
स्वेटर?
आणि माझ्या गाडीला बरं का सिक्युरिटी आहे, सिक्युरिटी कोणी हात जर लावला तर टॉय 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 एखाद्याची चार चाकी वाजायची नाही इतकी माझी गाडी वाजती.
घातलं काय?
अगं तू त्याला काय करून सिक्युरिटी दोन चार वॉचमॅन आणून बसव. मी काय तुझ्या गाडीला हात लावत नाही, नको टेन्शन घेऊ. तू मलाच आपली कुचक बोलते पण असू दे.
अगं छेडछाड करायला कोण आलं माझ्या गाडी संग तर?
मग तेच म्हणते, मलाच म्हणते ग तू, म्हणून मी जातच नाही तुझ्या गाडीत.
तू कुठं जायची गाडी घेऊन? जरी कुठे घेऊन गेली तर इथंच घरी दिसेल मला पुन्हा.
बघा मित्रांनो, मी इनी घातली अशी.
सकाळचं काम आता उरकते
एवढं ना मी घालते का?
मग काय सोडतीस का खाली केस झिंज्या? जर लांब पत्र इनी घालायची असती.
होय, तुला स्वतः नाही शिकवते, स्वतः काय करते?
त्याला बाया तसलं हे कर तुम्हाला आहे ती आहे की तसलं ती काय
तसलं आहे की तुला लावायला?
ती इथं लावायचं काय म्हणायचं
अ हे हे केलं पावे आहे गे.
क्लेचर क्लेचर
म्हणाय म्हणाय आमच्या राजात नव्हतंच ती.
खेकडा. आम्ही तसंच म्हणतो बाई, आम्हाला किलचर फिलचर म्हणा येत नाही.
क्लेचर
अरे आम्ही बारकं होतो
बघू भाऊ
क्लेचर.
तेव्हा असं दिदीवाणी होती तेव्हा आमची आई आम्हाला
किती लांब भरलं तर की ती आणि झिंज्या गळ्यात घेऊन बसते, हिला बोलायच कोण नाही राहिला आता.
तसलं पहिलं गोंड होतं गोंड.
होय, आणि तुला कोण नाही बोलाय दावर तुझी जिजा कर की इकडं अशा, इकडं कर की
अयो नको नको, मी आज
माया देवाची असलं
नाही.
पार्लरला गेलती.
पाक आणायचं ती गोंड.
मी आज पार
पार्लरला गेलती म्हणून तू हे केलंयस बी.
मी काय केलं नाही, कसं आहे काय हिने घातली.
जाऊ दे, पार्लरला गेलती पण नीट बांध बरं का.
नीट बांधते, तू काढाय गेल तर तुला निघणार नाही. पुन्हा माझ्याकडे झाली पाहिजे. पुन्हा ही कसा लावलाय बरी काढायला?
आम्ही असेच
इस्कूल काढली मी केस तोडून काढ हाय का नाही गाजी? हिटलर दिदीवानी हाय का नाही हिने?
आता झोपल्यावर ती टोचायचं की ते आता राहू दे, सकाळ लावायचं.
लगर लावला आता. आता ह्याला ठेवायचा घरात नेऊन.
तसलं लय बाया त्या बा तुझ्या आत्याच्यात बी लय आहे असलं, त्या पुरीची सगळ्या तीच आहे. तिघी बी जावा जावा आहे तसलं.
आणि मी सोकच भरलंय की, सोकच भरलंय की मी आम्ही पोरींला हे आणून
हा कोणाच्या पुरीला?
हे आमच्या.
होय.
आता काय, आता केसच कापून आले, आता कशा लावायचं नाही त्यांना.
तुमचं आता काय नाही, आता तेल लावायचं नुसतं. उद्या शॅम्पून धुवून फळा.
येते लावती उद्या शॅम्पू डोकं धुवायचं मग चला.
दिदीला लय केस नाही ती, पण हिला लय दाट आहे.
मग तुझी बारीक केली ती वर्ण बी, वर्ण बी कटिंग तुझी बारीक करून आणली. इधर तुझी केस
आणि
तू जरा सर आता बघलेला
सरती बाया.
बस खाली
बसा.
अगं आता तेल कशाला लावते? सकाळ शॅम्पून धुवून लावू.
मऊ पडते ते केस शॅम्पू धुतल्यावर त्याला लावलेलं. सकाळपासून अशीच केस आहे ती का.
अगं तू नीट लाव गे, डोळ्यात चाललं पोरीच्या त्या. हो खो.
आता आता नाही लावायचं.
आता मम्मी मला कोंबडा पाडा येत नाही म्हणते.
नाही लय शाई मारते ती, अशी अशी करत होती.
दीदी तुला बी लाव जा मग जा दिदा.
आता कोंबडा पाडा येत नाही गुडल्याला, त्याला लावल्यावर येतंय बघ पाडायला.
तशी तर शॅम्पून धुतल्यावर मऊ पडत नाही ती काय केस. हे आता रे रेंद नसतं
जरा पाठवते ती सारखी बी शॅम्पून धुवून धुवून त्याला लावून शॅम्पून धुतल्यावर चांगली मऊ पडते ती.
तो तो उलटच आहे सगळं.
त्याला धुवून काढायचं पण आहे का नाही?
दिदा तुला बी लाव आहे.
ते आणा झोपली का आणा?
झोपला ना, इकडे बघ, उठ.
पाय कडा कडा करतोय गे, हाणतोय उड्या दना धन. त्या बिताडावर दणकली मला.
व्यायाम करतोय. आ हा.
त्या बेडवर ग. माझं असं पाडाय गेली ना, मागच पडली.
ती लय कडकडे आणते.
ते मागलं मागच उभा राहतोय.
हिची पिन लावून झोपली आम्ही.
मुलीला केस दाट आहे, दीदीला नाही ते दाट एवढी.
लय ते मला तर तिच्यापेक्षा जास्त बघ. हा हा.
कशाला ती केस कापणारी सुद्धा म्हणली हिची केस लय दाट आहे, मग कर म्हणे. म्हटलं बारीक वरण केस कापा म्हणे.
माझी म्हणली आधी.
जाऊ या.
हा, चांगला आहे.
चल पटकन.
जा तुला बिलाव जा.
आमच्या अंकिता लय अशी आहे बघा.
झोप आता.
ती मध्ये मधनं भांग पाडत होती अशी हेतवर होत ते मधनं सवय लागली भांगाची.
मला नाही.
न काय करताच भांग पडतोय मधनं. डोकं शांत पडलं का कुठल्या?
होय.
तुझं पडलं का ताई? काय मला नीटच लावलं नाही मला.
नाही लावलं.
चल आता ते जे आठ बडवता तेवढी गाडी शिक, म्हणजे आपण दोघी.
नको बाया, माझ्या वजन तुझी गाडी मोडायची आणि परत म्हणायचं ताईनं गाडी मोडली. का करायचं?
गाडी नाही मोडत, फक्त लय वजनदार माणसं बसल्यावर चार्जिंग पटाक दिशी उतारते म्हणते ते.
हा, मग ते त्यापेक्षा तूच आपली चालव.
आत नात ना कर की, आत नाच कर की काना कांद्या अगं अगं ती.
हे काय केलं की मसाज करते. हा
दिदे, अभ्यास करत जा बरं का, शाळा भरपूर शिक.
हा, आणि पोलीस हो म्हणा.
तू बी शिक बरं का बाय.
आणि तू डॉक्टर हो.
हा.
नको डॉक्टर बाई.
होय.
हो बाया, इंजेक्शन खूप चायला मला.